गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे गुण म्हणजेच प्रगतिशील कराचे फायदे अभ्यासणार आहोत. Merits of progressive taxes, प्रगतिशील कराचे गुण. यापूर्वीच्या तासांमध्ये आपण प्रमाणशीर कर म्हणजे काय, प्रमाणशीर कराचा वक्र, प्रमाणशीर कराचे गुण, प्रमाणशीर कराचे दोष इत्यादींचा आपण अभ्यास केला. या तासामध्ये आपण मागील तासामध्ये आपण प्रगतिशील कर म्हणजे काय व्यवस्थित समजावून घेतलेला आहे. उदाहरणाच्या साहाय्याने एक तक्ता तयार केला होता आणि प्रगतिशील कर हे उत्पन्नाच्या वाढीबरोबर प्रगतिशील कराचे दर कसे वाढत जातात हे तक्ता आणि आकृतीच्या साहाय्याने आपण स्पष्ट केलं होतं. आणि ही कर पद्धती विसाव्या शतकामध्ये सर्वप्रथम इंग्लंड या देशाने तयार केली, वापरली. त्यानंतर मात्र जवळपास सर्वच देशांमध्ये आता प्रगतिशील कराने प्रगतिशील कर पद्धतीने कर आकारला जातो. तर थोडक्यात प्रगतिशील कर म्हणजे उत्पन्नाच्या वाढीबरोबर वाढीव दराने कराची आकारणी करणे म्हणजे प्रगतिशील कर होय. आता या प्रगतिशील कराचा पहिला फायदा, पहिला गुण आपल्याला सांगता येतो तो म्हणजे लवचिकता. प्रगतिशील कराचा पहिला गुण म्हणजे लवचिकता. आता कराच्या बाबतीत लवचिकतेचे तत्व आपण अभ्यासलेलं आहे. लवचिकता तत्वाचा अर्थ आपण मागच्या तासामध्ये सविस्तरपणे अभ्यासलेलाच आहे, तरी सुद्धा एका ओळीत तुम्हाला त्या ठिकाणी लवचिकतेचा अर्थ सांगून हा मुद्दा आपण समजावून घेऊ.
तर लवचिकता म्हणजे कराच्या बाबतीत लवचिकता म्हणजे सरकारला आवश्यकतेनुसार सरकारला आवश्यकतेनुसार उत्पन्नामध्ये वाढ करता येईल. सरकारला आवश्यकतेनुसार कर उत्पन्नामध्ये वाढ करता येणं म्हणजे कराची लवचिकता. आणि सरकारला वाटलं की आता एवढी कर रक्कम जमा करण्याऐवजी लोकांच्या हातात पैसा खेळणं गरजेचं आहे, अशा वेळेस कर करापासून मिळणारं उत्पन्न घटवता सुद्धा सरकारला आलं पाहिजे. म्हणजे आवश्यकतेनुसार कर रूपाने मिळणारं उत्पन्न वाढवता आलं पाहिजे आणि आवश्यकतेनुसार कर उत्पन्नामध्ये घट करता आली पाहिजे. अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून तेजीमंदीच्या चक्राला आळा घालण्यासाठी कर हे लवचिक असले पाहिजे. करामध्ये लवचिकता हे तत्व असलं पाहिजे किंवा कोणत्याही कर पद्धतीमध्ये लवचिकता या तत्वाचं पालन झालं पाहिजे. म्हणजे आवश्यकतेनुसार कर उत्पन्नामध्ये वाढ करता येणं आणि आवश्यकतेनुसार कर उत्पन्नामध्ये घट करता येणं याला म्हणतात कराची लवचिकता. तर या प्रगतिशील कर पद्धतीमध्ये लवचिकता हा गुण आपल्याला दिसून येतो, कारण या प्रगतिशील कर पद्धतीमध्ये आवश्यक तेव्हा सरकारला कराचे दर वाढवून कर उत्पन्नामध्ये वाढ करता येते आणि आवश्यकता नसेल, कररूपी उत्पन्न वाढविण्याची फार आवश्यकता नसेल, अशा वेळेस म्हणजे इतर वेळी करामध्ये सूट देऊन कराचे दर घटवून त्या ठिकाणी कर रूपानं जमा होणारं उत्पन्न लोकांच्या हातामध्ये लोकांची खरेदी शक्ती वाढवण्यासाठी देता येते. आणि प्रगतिशील कर पद्धतीमध्ये या तत्वाचं पालन झालेलं आपल्याला दिसून येते. सरकारला जर करापासून अधिक उत्पन्न मिळवायचं असेल तर प्रगतिशील कर पद्धतीमध्ये कराचे दर वाढवून उत्पन्नात वाढ करता येते. आणि जेव्हा लोकांच्या हातामध्ये खरेदी शक्ती अधिक ठेवणं आवश्यक असते तेव्हा कराचे दर कमी करून त्या ठिकाणी कररूपी सरकारी तिजोरीत जमा होणारं उत्पन्न कमी करता येते. म्हणजेच प्रगतिशील कर पद्धतीमध्ये लवचिकता हा गुण असल्याचं आपल्याला स्पष्ट होते. आता आपण प्रगतिशील कराचा दुसरा गुण पाहू. प्रगतिशील कराचा दुसरा गुण तो म्हणजे काटकसर. प्रगतिशील कराचा दुसरा जो गुण आहे तो म्हणजे काटकसर. कर पद्धतीचा अवलंब केल्यानंतर काटकसरीपणा या कराच्या तत्वाचं पालन झालं पाहिजे. काटकसरीपणा या कराच्या तत्वाचं पालन होत असेल तर त्या कर पद्धतीमध्ये काटकसरपणा हा एक गुण आहे असं आपल्याला माहिती. आता प्रत्येक प्रगतिशील कर पद्धतीमध्ये काटकसर या कराच्या तत्वाचं पालन होते किंवा नाही हे अगोदर समजावून घेऊया. आणि जर काटकसरपणा या तत्वाचं प्रगतिशील कर पद्धतीमध्ये पालन होत असेल तर प्रगतिशील कर पद्धतीचा काटकसरपणा हा एक गुण आहे असं आपल्याला म्हणतात. आणि या तत्वाचं पालन होत नसेल तर काटकसरपणा हा प्रगतिशील कर पद्धतीचा गुण नाही असं आपल्याला म्हणावं. म्हणून आपण यापूर्वी जरी पाहिलं असेल काटकसरीपणाचं तत्व तरी या ठिकाणी एका ओळीमध्ये त्याचा अर्थ, एका शब्दामध्ये अर्थ त्याचा लक्षात घ्या की काटकसरपणा किंवा काटकसरी या शब्दाचा अर्थ आहे कर वसुली करताना खर्चामध्ये बचत झाली पाहिजे. कर वसुलीचा खर्च कमी झाला पाहिजे, कर वसुलीचा खर्च अधिक असता कामा नये, नाहीतर कर वसुलीचा खर्च नव्वद रुपये आणि कर वसुली शंभर रुपये म्हणजे निव्वळ उत्पन्न दहाच रुपये मिळेल. असं होऊ नये, कर वसुलीचा खर्च कमी असावा म्हणजेच सरकारची त्या ठिकाणी कर वसुलीसाठी खर्च कमी झाला म्हणजेच सरकारची कर उत्पन्नासाठी काटकसर झाली आपल्याला दिसून येईल. म्हणजेच प्रगतिशील कर पद्धतीमध्ये कर वसुलीचा खर्च त्या ठिकाणी वाढत नाही, जर कर वसुलीचा खर्च वाढत नसेल तर काटकसरपणा या तत्वाचं पालन होऊन प्रगतिशील कराचा काटकसरीपणा हा एक गुण आपल्याला सांगता येतो. आणि या पद्धतीमध्ये, प्रगतिशील कर पद्धतीमध्ये हा गुण आपल्याला दिसून येतो. कारण जर सरकारला कर उत्पन्न वाढवावयाचा असेल तर कराचे दर वाढवून सुद्धा कर उत्पन्नामध्ये वाढ करता येते. त्यासाठी वसुलीचा खर्च वाढवायची गरज नाही. कर वसुलीचा खर्च वाढवण्याची बिलकुल गरज नाही. कारण कर वसुली करीत असताना पूर्वीचा जो खर्च होतो, पूर्वीचा जो प्रशासकीय खर्च होतो त्यामध्ये थोडी सुद्धा वाढ करण्याची आवश्यकता नाही. फक्त कराचे दर वाढवून आपल्याला प्रगतिशील करापासून वाढीव उत्पन्न मिळविता येते आणि वसुलीचा खर्च वाढत नाही. म्हणजेच या ठिकाणी वसुली खर्चात काटकसर होते, वसुली खर्चात काटकसर होते. म्हणजेच प्रगतिशील कराचा हा दुसरा गुण आहे की काटकसरीपणाचं पालन या कर पद्धतीमध्ये केलं जाते. हा झाला प्रगतिशील कराचा दुसरा गुण किंवा फायदा. आता आपण प्रगतिशील कर पद्धतीचा तिसरा गुण पाहणार आहोत, तो म्हणजे न्याय्यता, इक्विटी. प्रगतिशील कर पद्धतीनुसार कर आकारल्यानंतर जर समजा देशातील जनतेमध्ये न्याय निर्माण होत असेल, देशातील गरीब जनतेला, अल्प उत्पन्न गटातील जन जनतेला न्याय मिळत असेल तर या कर पद्धतीमध्ये न्याय्यता किंवा इक्विटी या तत्वाचं पालन केलं जाते असं म्हणता येईल. आणि जर प्रगतिशील कराचं प्रगतिशील कराचं आपण धोरण अवलंबून सुद्धा गरीब किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांवर अन्याय होत असेल, त्यांना जास्त उत्पन्नाचा त्याग करावा लागत असेल, त्यांना या कर पद्धतीचा जास्त भार सोसावा लागत असेल, भार सहन करावा लागत असेल, तर त्या ठिकाणी न्याय निर्माण होणार नाही.
आणि प्रगतिशील कर पद्धतीनुसार कर आकारल्यानंतर जर श्रीमंतापेक्षा गरिबांना कमी कर भरावा लागत असेल, अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी कर भरावा लागत असेल, तर त्या ठिकाणी न्याय निर्माण होत आहे असं म्हणता येईल. आणि प्रगतिशील कर पद्धतीमध्ये गरिबांना करातून सूट दिली जाते, गरिबांना करातून सूट दिली जाते. अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी दराने कर आकारला जातो. अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी दराने कर आकारला जातो. आपण पाहिले की ज्याचं उत्पन्न तीन लाखापर्यंत आहे त्याला करातून सूट, ज्याचं उत्पन्न तीन लाख ते सात लाखापर्यंत आहे त्याला पाचच टक्के दराने कर, ज्याचं उत्पन्न सात लाख ते दहा लाखापर्यंत आहे त्याला वाढीव दराने म्हणजे दहा टक्के न कर, ज्याचं उत्पन्न दहा लाख ते बारा लाख रुपयापर्यंत आहे त्या व्यक्तीला पंधरा टक्के दराने कर, आणि ज्याचं उत्पन्न बारा लाख ते पंधरा लाख रुपयापर्यंत आहे त्या व्यक्तीला वीस टक्के दराने कर. अशा पद्धतीनं गरिबांना करातून सूट, अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी दराने कर आणि श्रीमंत लोकांना अधिक दराने कर. त्यामुळे अशा प्रगतिशील कर दरामुळे, कर पद्धतीमुळे न्यायाची निर्मिती होते, गरिबांना न्याय दिला जातो, अल्प उत्पन्न गटातील लोकांना न्याय दिला जातो, कारण या पद्धतीमध्ये श्रीमंतावर अधिक कर आकारले जातात, अधिकच नाही तर अधिक दराने कर आकारले जातात. अल्प उत्पन्न गटातील लोकांवर कमी दराने कर आकारले जातात आणि गरीब लोकांना या करामधून सूट दिली जाते. म्हणून प्रगतिशील कर पद्धतीमध्ये न्याय निर्माण होतो, गरिबांना न्याय दिला जातो, अल्प उत्पन्न गटातील लोकांना न्याय दिला जातो. म्हणजेच प्रगतिशील कर पद्धतीमध्ये न्यायता, इक्विटी या तत्वाचं पालन होते. म्हणून प्रगतिशील कर पद्धतीचा न्यायता हा एक गुण किंवा फायदा सांगितला जातो. तर या ठिकाणी आपण या तासामध्ये प्रगतिशील कर पद्धतीचे तीन गुण अभ्यासले आहेत, लवचिकता, काटकसर आणि न्यायता. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.